नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण चविष्ट, चमचमीत आणि चवदार असा एक पदार्थ बनवणार आहोत, तोही हरभऱ्याच्या डाळीपासून. झटपट बनवून तयार होतो आणि खायलाही फार टेस्टी लागतो. नक्की ट्राय करा एकदा. चला तर मग वळूया आजच्या रेसिपीकडे. रेसिपी शेवटपर्यंत बघा, ट्राय करा, कशी वाटली मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आता यासाठी आपल्याला हरभरा डाळ लागणार आहे. चार ते पाच तास भिजवून ठेवलेली डाळ घेतलेली आहे एक वाटी. ही छान स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून नंतरच आपण ही भिजत घाल घातलेली होती. आता ही साईडला ठेवून देऊया. लसूण लागणार आहे आपल्याला दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. दोन ते तीन कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे. कोथिंबीर लागणार आहे मूठभर आपल्याला आणि पंधरा ते वीस कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे आपण. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरची, लसूण, मीठ आणि जिरे बारीक करून घेऊया आपण. ह्याची छान अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. चालू बंद करून हे आपल्याला बारीक करून घेतले आपण, आपल्याला दिसत असेल छान असा याचा सुगंध सुटतो. हे बघा, फाईन अशी ह्याची पेस्ट तयार झालेली आहे. ही साईडला ठेवून देऊया आपण आणि पुढची तयारी करूया. आता ज्या भांड्यामध्ये आपण मिरची आणि लसूण बारीक केला आहे त्यामध्येच ही भिजवलेली डाळ आपण थोडी थोडी टाकून बारीक करून घेणार आहोत मिक्सरला. आता ही डाळ फारही आपल्याला बारीक करायची नाहीये, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. इथे दाखविल्याप्रमाणे आपल्याला दिसत असेल, फारही बारीक पेस्ट झालेली नाहीये ह्याची. आता कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. दोन मोठे चमचे तेल आपण यामध्ये टाकून घेतलंय. आता अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून छान अशी तडतडेपर्यंत फोडणी द्यायची आहे याला. फोडणी छान बसली की आपला पदार्थ फार टेस्टी बनतो. हिंग घातलेला आहे आपण पाव चमचा येथे आणि जी कढीपत्ता घेतलेला आहे त्याची पाने सुद्धा यामध्ये टाकून घेतलेली आहे. मिरची लसणाची पेस्ट आपण यामध्ये टाकून छान अशी फ्राय करून घेणार आहोत सुगंध सुटेपर्यंत. हे बघा, छान असा याचा सुगंध सुटतो मिश्रणाचा. थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आपण. आता हे छान असं फ्राय झालं की जे कांदे बारीक कापून घेतलेले आहे आपण ते यामध्ये आपण टाकून घेऊया. सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला कांदा यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आहे. फार झटपट बनून तयार होतो हा पदार्थ. कांदा फ्राय झाल्यानंतर आपण जी डाळ वाटून घेतलेली आहे ती थोडी थोडी करून यामध्ये सर्व टाकून घेऊया आणि थोडंसं अर्धी वाटी आपण यामध्ये फक्त पाणी घातलेलं आहे डाळ शिजण्यासाठी, फारही पाणी घालायचं नाहीये.
पाणी आपण मापात घातलं की आपला हा पदार्थ छान असा मोकळा सळसळीत होतो आणि खायलाही फार टेस्टी लागतो. थोडंसं झाकण ठेवून घेतलं आपण दोन ते तीन मिनिटं. हे बघा, झटपट आपला हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. तुम्ही याला डाळीचे pithala म्हटलं तरी चालू शकेल किंवा वाटलेली डाळ म्हटलं तरीही चालेल. आपला पदार्थ झटपट बनवून तयार आहे हा. नक्की ट्राय करा रेसिपी. चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आणि पुढची कुठली रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.